मिरजेतील प्रभाग क्रमांक 28 मधील धुदुबुलू प्लॉट आलिशान कॉलनीमधील अंतर्गत रस्त्याचे डांबरीकरणाचे उद्घाटन नागरिकांच्या हस्ते करण्यात आले. प्रभाग 28 मधील अंतर्गत रस्त्याच्या डांबरीकरण कामासाठी 14 लाख रुपये मंजूर झाले असून आज या कामाचे उद्घाटन नागरिकांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नगरसेवक बसवेश्वर सातपुते, मैनुद्दीन हंगड, समीर हंगड, मेहबूब बारगीर, जब्बाज इंडिरिंगे, इस्माईल मुल्ला आदी नागरिक उपस्थित होते. येथील रस्त्यांचे कामे मार्गी लावल्याबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. येत्या काळामध्ये निधी उपलब्ध होईल तसे प्रभागातील समस्या सोडवण्यात येईल असे आश्वासन बसवेश्वर सातपुते यांनी दिले आहे.
की मग ते पुढच्या महिन्यात 2 महिन्यात आम्ही ते बी काम संपवतोय. म्हणजे जवळजवळ भागातले इथलं कुठलाही रस्ता डांबरीकरण शिवाय राहणार नाही असंच आम्ही सांगतोय. आता टोटल डांबरी करत केलेले आहेत. आता लाईटचा एक प्रश्न होता, लाईटची बऱ्यापैकी मार्गाला होतो.
व या ठिकाणी घंटागाडी व वृक्षारोपणाचे काम व्हावे. तसेच काही ठिकाणी इलेक्ट्रिक कामाबद्दल त्यांनी विचारणा केली आणि ते संपूर्ण करून देण्याची हमी नगरसेवकांनी घेतलेली आहे. आणि या ठिकाणी जे हॉटमिक्स डांबरीकरण झालेलं आहे ते उत्कृष्ट व चांगल्या प्रतीचं झालेलं आहे अशी सर्व नागरिकांनी त्या ठिकाणी आपली मतं व्यक्त केलेली आहेत. आणि सर्वांनी या कार्यक्रमानिमित्त नगरसेवकांचे आभार मानून समाधान व्यक्त केलेलं आहे.
गणेश आवळे, SBN Marathi, Miraj.